दररोजच्या जेवणातील चव दुपटीने वाढवणारी आणि फक्त 15 मिनिटात बनवून तयार होणारी असं हे हिरव्या मिरच्याची लोणचं खूपच चटपटीत, तिखट आणि स्वादिष्ट लागतं. तर तुम्ही हे लोणचं बनवलं तर नेहमी नेहमी बनवून खाल हे नक्की. नमस्कार, मी अर्चना टेस्टी फूड मराठी चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आजचं हे मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी तुम्हाला हव्या आहेत ह्या अशा हिरव्या मिरच्या. म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारच्या घ्या, बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या विकायला येतात, ज्या खूप जास्त तिखट, मीडियम तिखट आणि अगदीच कमी तिखट असणाऱ्या असतात. तर मी इथं मीडियम तिखट असणाऱ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या मी अगोदरच एकदा स्वच्छ धुतल्या होत्या, परत एकदा धुते. कधी कधी ना मिरच्यांमध्ये सडलेली पानं किंवा कधी मिरच्याही खराब झालेल्या असतात, त्यामुळे अगोदर सर्व मिरच्या ह्या चेक करून घ्या, ज्यामध्ये एकही खराब मिरची येणार नाही. आणि मिरच्या स्वच्छ धुवून झाल्या की त्या एका कपड्यावर टाकून अर्धा तास फॅनच्या हवेखाली ठेवून द्यायच्या किंवा कपड्याने एक एक मिरची पुसून घेतली तरी चालेल, पण त्याला जास्त वेळ लागेल, त्यापेक्षा बरं आहे की कपड्यावर फॅनच्या हवेखाली ठेवून द्या. मिरच्या छान सुकलेल्या आहेत. तर इथं ताज्या मिरच्या घ्यायच्या, तर ते कसं ओळखणार, तर ताज्या मिरच्यांची देठं ही कडक आणि आहे त्या रंगामध्ये असतात आणि ही सुकलेली मिरची असेल जी ताजी नाही आहे तर ती अशी काळसर रंगाची झालेली आहे देठ आणि मिरची ही सुकलेली दिसते. सर्व मिरच्या सुकवून झाल्या की त्या आता कट करून घ्यायच्या. तुम्ही इथं हव्या तशा कट करा. मिरची मधोमध कट करून तिचे 2 भाग केले किंवा छोटे छोटे आकाराचे कट केल्या तरी चालतील. तर मी इथं फक्त मधून एक कट करणार आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो मध्ये जाईल आणि मिरची चवीला छान लागेल. इथं ना मिरच्या व्यवस्थित सुकवून घेणं किंवा त्यामधलं सर्व पाणी मॉइश्चर जे आहे ते निघणं महत्त्वाचं आहे, कारण मिरचीमध्ये जर थोडं जराही पाणी राहिलं तर मिरचीचं लोणचं हे लवकर खराब होतं. लवकर म्हणण्यापेक्षा 3 ते 4 दिवसाच्या नंतर लगेच त्याला बुरशी येते, त्यामुळं मिरच्या व्यवस्थित सुकवून घेतलेल्या हव्या. मिरच्या कट करून झाल्या आहेत. आता घ्यायचं चवीनुसार मीठ, 1 चमचा हिंग, 3 चमचे मोहरी, 1 मोठा चमचा हळद आणि 1 चमचा मेथीदाणे. आणि आता हे मेथीदाणे मिक्सरमध्ये जाडसर असे वाटून घ्यायचे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुम्हाला हवं तसं कमी जास्त करू शकता. तर हे असं जाडसर असं मेथीदाणे वाटून घ्यायचे आणि मोहरी अशीच फक्त क्रश करायची, त्या जास्त बारीक पूड नाही बनवायची. तर ही अशी फक्त मोहरी जाडसर अशी वाटून घ्यायची.
मोहरी वाटून झाली की आता हे सर्व आपण जे कट केलेल्या मिरच्या आहेत त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर इथं मीठ घालते चवीनुसार, मोहरी, हळद, हिंग आणि वाटून घेतलेली मेथीदाणे. त्याचबरोबर अर्धी वाटी तेल कडक गरम करून थंड करून घ्यायचं आणि तेही आता यामध्ये घालायचं आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथं मी तेल खूप कमी प्रमाणात वापरलं आहे, तुम्हाला हवं असेल तर ते एक वाटी टाकलं तरी चालेल. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालं की आता आपण ते एका काचेच्या भरणीमध्ये मिरच्या भरून घेऊ. शक्यतो काचेची भरणी वापरा जेणेकरून मिरच्या लवकर खराब नाही होत. त्यामुळे सॉस असो किंवा कुठल्याही प्रकारचे लोणचे हे शक्यतो काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचे, ज्यामुळं ते जास्त दिवसासाठी खराब नाही होत आणि जास्त काळ टिकून राहण्यासाठी मदत होते. तर इथं हे कमी मसाल्यामध्ये झटपट असं लवकर बनवून तयार होणारं मिरचीचं लोणचं तयार आहे. तर तुम्ही घरी नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.